अय्यर सर, काय सांगाल, आता HSRP नंबर प्लेट अनिवार्य करण्यात आलेली आहे. काय ही योजना आहे शासनाची आणि कशा पद्धतीने असणार आहे?
नमस्कार, मी आशिष कुमार अय्यर, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, लातूर. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे जुन्या सर्व वाहनांना 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या जुन्या सर्व वाहनांना HSRP नंबर प्लेट लावणे अनिवार्य करण्यात आलेलं आहे.
काय म्हणतात त्याला मराठीत, इंग्रजीमध्ये? किती झोन आहेत?
HSRP नंबर प्लेट म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, मराठीत त्याला उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी असं म्हटलं जातं. आणि HSRP नंबर प्लेट लावण्यासाठी शासनानं तीन एजन्सीची नेमणूक केलेली आहे आणि सर्व कार्यालय जवळपास तीन झोनमध्ये विभागणी केलेली आहे, झोन 1, झोन 2, झोन 3. आपलं कार्यालय झोन 3मध्ये येतं आणि लातूर शहरात असे जी एजन्सी आहे FTA HSRP agency आणि 10 फिटमेंट सेंटरची नेमणूक केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन वाहनधारक HSRP नंबर प्लेट लावू शकतो. पण HSRP नंबर प्लेट लावण्यासाठी अगोदर त्याला महाराष्ट्र HSRP.com या वेबसाईटवर जाऊन वाहनधारकाला अगोदर नोंदणी करावी लागेल. नोंदणी करण्यासाठी त्याला अगोदर वाहनासोबत मोबाईल नंबर लिंक असणे खूप आवश्यक आहे, कारण त्यावर OTP जातो. एकदा नोंदणी झाली आणि जी रिक्वायर्ड फी आहे, संबंधित जी फी आहे व्हेकल ऑफ क्लासनुसार टू व्हीलर, थ्री व्हीलर किंवा फोर व्हीलर असेल, त्याप्रमाणे त्याला ते फीज भरावी लागणार. आणि फीज भरल्यानंतर वाहनधारक एक जे फिटमेंट सेंटर आहे तिथे, जे लगतचं फिटमेंट सेंटर आहे तिथे तो अपॉइंटमेंट घेऊ शकतो आणि त्या अपॉइंटमेंट डेटला त्या सेंटरला जाऊन त्याला रजिस्ट्रेशन प्लेट लावून घेण्यात येईल.
बरोबर. सर, ही म्हणजे याची फीस किती असणार आहे? टू व्हीलरसाठी किती, थ्री व्हीलरसाठी किती आणि इतर वाहनांना?
जवळपास टू व्हीलरसाठी 450 रुपये, थ्री व्हीलरसाठी की 500 रुपये आणि फोर व्हीलरसाठी 745 रुपये फी शासनानं ठरवलेली आहे, GST वगळून ठरवलेली आहे. आणि ही फी वाहनधारकाने ऑनलाईनच भरायची आहे. अपॉइंटमेंटसुद्धा वाहनधारकाने ऑनलाईनच घ्यायची आहे. परंतु याकरिता वाहनासोबत मोबाईल नंबर लिंक असणे खूप गरजेचं आहे. तर ज्यांचे मोबाईल नंबर अटॅच नसेल वाहनाला, त्यांनी कार्यालयात येऊन त्या वाहनासोबत आपला मोबाईल नंबर अटॅच करून घ्यावा आणि त्यानंतर ही प्रोसिजर करावी. ही प्रोसिजर आपल्याला 31 मार्च 2025पर्यंत करणे अनिवार्य आहे. त्यानंतर
काय म्हणजे जर समजा की नाही केलं सर, 31 मार्च 2025 नंतर काय कारवाई होऊ शकते त्यांच्यावर?
तर मोटर व्हेकल ॲक्टनुसार कायद्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल आणि जो काही दंड असेल तो ठोठवण्यात येईल.
लातूर डिव्हिजनमध्ये कुठल्या कुठल्या विभागाचा समावेश होतो आणि कशा पद्धतीनं याला तुम्ही चालना देण्यासाठी नागरिकांना तुमचं काय आव्हान असणार आहे?
तर लातूर विभागात उदगीर कार्यालय आहे, लातूर कार्यालय आहे, अंबाजोगाई कार्यालय आहे आणि धाराशिव कार्यालय, असे चार कार्यालय आहेत. आणि प्रत्येक जिल्हा स्तरावर फिटमेंट सेंटरची उभारणी करण्यात आलेली आहे. तर वाहनधारक तिथे जाऊन तो HSRP number plate लावून घेऊ शकतो. तर माझी सर्व वाहनधारकांना 1/4/2019 पूर्वी ज्या वाहनधारकांनी नोंदणी केलेली आहे त्या सर्व वाहनधारकांना RTO विभागाकडून मी आवाहन करतो की सर्वांनी विहित कालमर्यादेत HSRP number plate लावून घेण्यात यावी.